काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
kolhapur ला जाताना लागणारं हॉटेल आठ अ येथे आज आपण आलेलो आहोत आणि खूप छान इथलं प्रिमायसेस आहे, इथलं वातावरण मस्त आहे आणि ग्रामीण भागात गेल्यावर जो आपल्याला फील येतो तो इथे आल्यावर नक्की येईल. इथली किचन व्यवस्था ही वेगळ्या प्रकारची आहे. खूप जास्त गर्दी इथे नेहमीच असते, कारण आहे इथलं चविष्ट जेवण.
गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामंदी रंगते आमची होळी.
वेगळ्या प्रकारचं लिखाण असून इथे प्राणी पक्षी यांना एक विशेष असं स्थान आहे. हॉटेल आठ अ प्युअर व्हेज असून इथलं सगळेच पदार्थ मस्त आहेत.
दिवाळीच्या सणामंदी जमली मंडळी, सुरसुरीच्या सुरामंदी चाखू पुरण पोळी.
त्यानंतर इथे सर्व गोष्टींची मांडणी आपलं लक्ष नक्कीच वेधून घेते.
चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना.
रुचकर असलेले पदार्थ हे या हॉटेलचं विशेष आहे. त्यानंतर वरच्या बाजूला तुम्ही जर गेलात तर हवेशीर कक्ष आहे. इथलं नयनरम्य असं दृश्य आपले डोळ्या मोहून घेतात.
हो शहरातली पोर कशी साहेब झाली, गावाकडली पोर आता पारा खाली.
वेगळ्या प्रकारे लिहिले जाणारे मेनू, इथं हा बोर्ड हा विशेष आपल्याला आकर्षित करतो. इकडे जर आलात तर नक्की.